वृक्ष वाचवण्यासाठी तपोवनच्या सदस्यांची धडपड. तळ्यातील पाणी आटल्याने झाडांना सलाईनचा आधार. तीन किलोमीटरवरून पाणी आणत वृक्ष संगोपन. तपोवन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने येथील नागटेकडी परिसरात लावलेल्या झाडांना वाचवण्यासाठी संस्थेच्या सदस्यांची सध्या धडपड चालू आहे. उन्हाळा लागल्याने या परिसरात असलेल्या तळ्यातील पाणी पूर्णपणे आटल्याने पाण्याअभावी झाडे मरण्याच्या मार्गावर होती. याचीच दखल घेत संस्थेच्या सदस्यांनी झाडे जगवण्यासाठी गावातून तीन किलोमीटरवरून मोठ्या डब्यामध्ये दुचाकीच्या साहाय्याने पाणी घेऊन जात सलाईनच्या माध्यमातून या झाडांना पाणी देण्याचे काम करण्यात येत आहे. सलाईनद्वारे मिळालेल्या या पाण्यामुळे येथील झाडांना उन्हाळ्यात नवसंजीवन मिळत आहे. गावापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या नागटेकडी परिसरात तपोवन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात येतो. या परिसरात असलेल्या तळ्यातील पाण्याच्या माध्यमातून या झाडांचे संगोपन करण्यात येते. तळ्यातील पाण्याने तळ गाठल्यामुळे या झाडांना पाणी देण्यासाठी गावातून तीन किलोमीटरवरून पाणी घेत ते टेकडीवर घेऊन जात येथील झाडांना दिल्या जात आहे. नागटेकडीवर जाण्याकरिता रोड नसल्यामुळे या टेकडीवर पाणी पोहोचवताना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. अशा परिस्थितीतही संस्थेचे सदस्य झाडे वाचवण्यासाठी धडपडत आहे. नागटेकडी परिसरात असलेल्या तळ्यातील पाणी घेत या झाडांना दिल्या जात होते. मात्र मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच सूर्य तापायला लागल्याने नागटेकडी परिसरात असलेल्या तळ्यातील पाणी पूर्णपणे आटले. त्यामुळे या परिसरात लावलेल्या झाडांना जगवायचे कसे असा तपोवन बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्थेच्या सदस्यांना पडला. त्यांनी जुगाडतंत्राचा वापर करत प्लास्टिकच्या टाकाऊ डबक्यांचा वापर करत सलाईनच्या माध्यमातून या झाडांना पाणी देण्यास सुरुवात केली. त्यामुळे पाण्याअभावी माना टाकलेल्या झाडांना पुन्हा नवसंजीवन मिळाले आणि येथील झाडे पुन्हा बहरली आहेत. गेल्या तीन वर्षापासून नागटेकडी परिसरात तपोवन बहुउद्देशीय संस्था वृक्ष लागवडीचा उपक्रम राबवत आहे. वर्षभर या झाडांच्या संवर्धनाची जबाबदारी संस्था घेत आहे. या कामात अनेक सामाजिक कार्यकर्ते संस्थेला हातभार लावत आहे. झाडांच्या संगोपनासाठी संस्थेचे अध्यक्ष राहुल खोब्रागडे, उपाध्यक्ष सतीश अवचट, सदस्य गणेश मसराम, नरेश बावणे, सामाजिक कार्यकर्ते सतीश कोसे, सतीश खेलकर, सोनू मुंगले, शेखर लोखंडे, गोविंद वानखेडे, सागर कोठारे हे परिश्रम घेत आहे.